नमस्कार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रमोशन मिळणार. देवेंद्र फडणवीस लवकरच राज्यातून जाऊन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष होणार. काय देवेंद्र फडणवीसांचं कौतुक चाललंय ना. देवेंद्र फडणवीस देशाचे अर्थमंत्री होणार. कुणी म्हणालं देवेंद्र फडणवीस देशाचे संरक्षण मंत्री होणार. कुणी म्हणालं देवेंद्र फडणवीस दोन हजार बत्तीस साली भारताचे पंतप्रधान होणार. कोणी कोणी तर देवेंद्र फडणवीस की योगी आदित्यनाथ पंतप्रधान पदासाठी लायक माणूस कोण याच्याविषयीचे सुरू केले. देवेंद्र फडणवीस अध्यक्ष होणार, देवेंद्र फडणवीस अर्थमंत्री होणार, देवेंद्र फडणवीस परराष्ट्र मंत्री होणार, संरक्षण मंत्री होणार, पंतप्रधान होणार, सगळं होणार, सगळं होणार. देवेंद्र फडणवीसांना प्रमोशन मिळणार. मला प्रश्न पडला, फडणवीसांच्या प्रमोशन आणि फडणवीसांच्या एवढ्या कौतुकाचा वर्षाव का चाललाय? आणि मग लक्षात आलं, देवेंद्र फडणवीस काय व्हायचे ते होऊ दे, शाला एकदा महाराष्ट्रातून जाऊ दे, एवढी भूमिका असलेल्या माणसांच्या मनामध्ये फडणवीसांच्या प्रमोशनची विचार चालले. एकदा का हरण्याची वृत्ती आली, हरण्याची, कसं असतं बघा, माणूस खचतो ना, मनातून खचतो, विचाराने खचतो, कल्पनेने खचतो. तसे फडणवीसांचे सगळे विरोधक कल्पनेने, विचाराने, स्वप्नाने सुद्धा खचलेले आहेत. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदावर नको असं सांगायचं असेल तर ते जाणार, त्यांची हकालपट्टी होणार, ते निघून जाणार, ही अशी वाक्य बोलावीत की नाही जमत. इतकं खचलंय काम की ते पंतप्रधान होणार, ते अर्थमंत्री होणार, ते संरक्षण मंत्री होणार, ते राष्ट्रीय अध्यक्ष होणार. अपग्रेडेशनची तयारी चालली आहे. नको वाटणाऱ्या, त्यांच्याविषयी प्रचंड राग असणाऱ्या माणसांच्या मनात सुद्धा फडणवीस मुख्यमंत्री पदावरून पाय उतार होतील तर वरच्या कुठल्या तरी पदावर जातील हे सांगावं लागतंय. म्हणून bhau torsekar म्हणाले होते, महाराष्ट्रात नवा नरेंद्र मोदी निर्माण करण्याचं काम चाललेलं आहे आणि हा नवा नरेंद्र मोदी देवेंद्र मोदी होण्याची जास्त शक्यता आहे. म्हणजे फडणवीस राज्यातून जाणार असतील तर ते प्रमोशनच जातील आणि प्रमोशन खूप लवकर होणार आहे आणि फडणवीस मुख्यमंत्री राहणार नाही, ही दिवा स्वप्न या दिवाभितांनी देवाभितांनी बघायला सुरुवात केलेली आहे.
ही खरी गडबड आहे. ज्या चर्चा चालल्यात ना सगळ्या आता की झालं आता देवेंद्र फडणवीस लवकरच यश मिळालंय, राज्यात यश मिळवून दिलंय, सगळं मिळवून दिलंय, जाणार. त्या माणसांना मला काय सांगायचं बरं का, लक्षात ठेवा. म्हणजे मला देवेंद्र फडणवीस कळालेत असा माझा दावा नाही, राजकारण कळालंय असा माझा दावा नाही, नरेंद्र मोदी कळालेत असा माझा दावा नाही. फक्त आपण जे बघत असतो ना सातत्यानं, काही छोट्या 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 गोष्टी रोज बघत असतो आणि त्या बघण्यातून एका गोष्टीचं आकलन व्हायला लागतं. म्हणजे सूत्रांच्याकडून मिळालेली माहिती, अभ्यासातून कळालेली माहिती असला प्रकार नाहीये. ज्या छोट्या छोट्या गोष्टी आपण बघत असतो त्यातून मला जे लक्षात येते ते तुम्हाला सांगतो. काय आहे, भारतीय जनता पक्षाने गुजरात या राज्यात स्वयंभू बनलेल्या नेत्यांना नियंत्रित करण्यासाठी म्हणून एक पूर्णवेळ कार्यकर्ता नरेंद्र दामोदरदास मोदी अचानक स्मशानातून उचलला, म्हणजे ते माती करायलाच गेलते एकाची, स्मशानातून उचलला, तिथली माती पूर्ण झालीये, इथल्या वादाची मोठमाती करायला हवी म्हणून गुजरातला पाठवलं. आणि नुसतं पाठवलं असं नव्हे, म्हणजे केशुभाई संपवायचे होते आणि अमक्याला संपवायचं होतं म्हणून नव्हे, गुजरातेत मोदींना मिशन देऊन पाठवलं होतं आणि त्या मिशनचा भाग म्हणून मोदींनी गुजरातमध्ये सातत्यानं भाजपला यश दिलं. मंडळी, आपण भाजपला यश मिळालं एवढंच बघतो. आता गुजरात जिंकायचा ही कल्पना सुद्धा स्वप्नवत वाटावी इतकं विरोधी पक्षाचा खात्मा केलाय. काँग्रेस वगळता कोणता पक्ष मोठा दिसतो गुजरातमध्ये? आहे काही दुसऱ्या पक्षाची चांगली स्थिती? सत्तेत येऊ शकतो, सत्तेपर्यंत जाऊ शकतो, भाजपला रोखू शकतो, काँग्रेसला अपलिफ्ट करू शकतो, असा एक पक्ष तुम्हाला दिसतोय गुजरातमध्ये? सगळ्या विरोधकांना नामशेष करत एकाच विरोधकाशी वन टू वन खेळत भाजप गुजरातची सत्ता अबाधित ठेवत आला आहे. आणि त्याचा परिणाम असा आहे की आता भाजपला गुजरातेत कुणाचं भय उरलेलं नाहीये. तीच पद्धत भाऊ जे म्हणाले ना की नवा नरेंद्र मोदी करण्याची प्रक्रिया चालू आहे, तीच पद्धत महाराष्ट्रात सगळ्या विरोधी पक्षाला गारद करून स्वतः उभा राहणारा भाजप जोपर्यंत निर्माण होत नाही तोपर्यंत देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र सोडत नाही, हे लक्षात घ्या. हे ज्या दिवशी घडेल त्या दिवशी सगळे विरोधक म्हणतायत त्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस प्रमोशन घेऊन जाणार, पण आताच्या प्रमोशनच्या चर्चा या फक्त फडणवीसांना घालविण्यासाठीच आहेत. चिंता करू नका, ते जात नाही आणि तुमचे नेते काही मुख्यमंत्री होत नाहीत. नमस्कार.